नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाच्या ठिकाणी मोठी अपडेट आहे, सार्वजनिक आरोग्य व्यवस्था खिळखिळी. आता विद्यार्थी मित्रांनो, या बातमीवरून तुमच्या लक्षामध्ये आलं असेल की ही बातमी कशा संदर्भात आहे. तर सर्वप्रथम सर्व बातमी बघण्या अगोदर सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचं आहे, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा, अपडेट अशी आहे, आंतरराष्ट्रीय साथरोग सज्जता दिवस, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपर्यंत 50%हून अधिक पदे रिक्त आहेत. किती मित्रांनो? 50%हून अधिक पदे ठिकाणी रिक्त आहेत. म्हणजेच याचा अर्थ तुम्ही बघू शकता की विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य ठिकाणी जी व्यवस्था त्या ठिकाणी कशी झाली आहे. आता बघा, आरोग्य विभागातील मित्रांनो वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून रुग्णालयामध्ये प्रत्यक्ष काम करणाऱ्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपर्यंत 50%हून अधिक पदे रिक्त आहेत. म्हणजेच मित्रांनो गड्डवची, ठीक आहे. आता मित्रांनो, वाढत्या लोकसंख्येला पुरेशा सुविधा देण्यासाठी आरोग्य व्यवस्थेमध्ये सुसज्जता येणे आवश्यक असल्याचं मत वैद्यकीय तज्ज्ञांनी व्यक्त केलं आहे. दरवर्षी 27 डिसेंबर हा दिवस मित्रांनो आंतरराष्ट्रीय साथरोग सज्जता दिवस म्हणून या ठिकाणी मित्रांनो साजरा केला जातो. साथरोगाच्या प्रतिबंधासाठी नियोजन आणि सुसज्जतेची गरज असल्याचं महत्त्व या दिवसाच्या निमित्ताने अधोरेखित होते. मात्र राज्यातील सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेमध्ये कोरोना महामारीनंतर मित्रांनो तुम्ही जर बघितलं, कोरोना महामारीनंतरही सुसूत्रता आलेली नाही आहे. एकीकडे मित्रांनो तुम्ही जर बघितलं, एकीकडे रुग्णालयाकडून होणारी लूटमार आणि दुसरीकडे सरकारी रुग्णांमध्ये सुविधांचा अभाव अशा कात्रीत सामान्य माणूस अडकल्याचं पाहायला मिळत आहे. नांदेड येथील शासकीय रुग्णालयातील बालकांच्या दुर्दैवी मृत्यूच्या घटनेनंतर जन आरोग्य अभियानांतर्गत राज्यभरातील आरोग्य व्यवस्थेची पाहणी करण्यात आली. त्यातून आरोग्य सुविधांचे विदारक चित्र समोर आले. यामध्ये मनुष्यबळाचा अभाव, अपुरी साधनसामुग्री, औषधांचा तुटवडा, इच्छाशक्तीचा अभाव अशा अनेक बाबी समोर आल्या आहेत. आरोग्य व्यवस्थेतील तरतूद वाढल्याशिवाय चित्र बदलू शकणार नाही असे वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर दिलीप कदम यांनी पुढारीशी बोलताना सांगितले. म्हणजेच मित्रांनो सांगायचे दिवस आहे की जोपर्यंत आरोग्यामध्ये मनुष्यबळ उपलब्ध होत नाही तोपर्यंत मित्रांनो सर्व जे काही कामकाज त्या ठिकाणी व्यवस्थित चालणार नाही आणि जर कामकाज त्या ठिकाणी व्यवस्थित चालणार नाही तर रुग्णांना चांगली सेवा या ठिकाणी प्रोव्हाइड करता येणार नाही आहे. म्हणून गट क मध्ये आता बघा मित्रांनो, गट अ ब क ड जेवढे मित्रांनो रिक्त पद असेल तेवढे रिक्त पदे भरून काढली पाहिजे, तेव्हा मित्रांनो चांगली व्यवस्था ठिकाणी बनेल आरोग्याची. नाहीतर मित्रांनो आरोग्याची जी व्यवस्था आहे त्या ठिकाणी खिळखिळी झालेली आहे. या बाबतीत तुम्हाला हे सांगायचं येतो आहे की विद्यार्थ्यांनो आरोग्य विभागामध्ये भरपूर रिक्त पदे, जवळजवळ अजून मित्रांनो 50% रिक्त पदे आहेत. हे पद जोपर्यंत भरले जात नाही तोपर्यंत ठिकाणी मित्रांनो आरोग्य व्यवस्था ठिकाणी बळकट बनणार नाही आणि तोपर्यंत मित्रांनो जे रुग्ण आहेत त्यांना ठिकाणी चांगली सेवा प्रोव्हाइड करता येणार नाही. म्हणून रुग्णांना चांगली सेवा ठिकाणी कशा प्रकारे प्रोव्हाइड करता येईल या हेतूने पदभरती केली पाहिजे. दुसरी गोष्ट, जे बेरोजगार विद्यार्थी त्यांनाही नोकरी मिळेल. एकतर्फे मित्रांनो सरकारला मनुष्यबळ उपलब्ध होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो रुग्णांना चांगली सेवा प्रोव्हाइड करता येईल. म्हणून फायदा या ठिकाणी तिन्ही गोष्टींचा आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे की पदभरती काढली पाहिजे आणि जेवढी रिक्त पदे तेवढी रिक्त पदे भरून काढली पाहिजे. जर ते रिक्त पदे भरली गेली तर आरोग्य व्यवस्था या ठिकाणी बळकट बनेल, चांगल्या ठिकाणी कामकाज चालेल आणि रुग्णांनी चांगली सेवा प्रोव्हाइड करता येईल, जेणेकरून मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्र राज्य असेल, देश असेल, सर्वांचं ठिकाणी आरोग्य चांगलं ठेवता येईल.
म्हणून मित्रांनो, चांगल्या प्रकारे ठिकाणी कामकाज जर करायचं असेल तर रुग्णसंख्या कमी करायची असेल तर पदभरती करणं गरजेचं आहे. म्हणून आरोग्य विभागाला हीच विनंती की लवकरात लवकर जेवढे रिक्त पद असतील तेवढे रिक्त पद ठिकाणी भरून काढले पाहिजे. आता गटक वगैरेची तुमची भरती आहे त्याची विद्यार्थ्यांचा रिझल्ट जाहीर करून लवकरात लवकर त्यांना जॉईनिंग दिली पाहिजे, हीच अपेक्षा मित्रांनो आरोग्यमंत्र्यांकडे आहे. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन तोपर्यंत धन्यवाद.